ते म्हणतात की हा निसर्ग हा देवाने टिकवलेला आहे, हा निसर्ग हा अनामिक भीतीनं ठरवलेला आहे. पण माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की इथला हा आदिवासींचा जो निसर्ग आहे तो फक्त आदिवासी माणसानं हाडाची काडं करून टिकवलेला आहे. म्हणून अशा तुम्ही जर आम्हाला साथ द्याल तर आम्ही तुमच्यासाठी गाणे म्हणू, बॅनर लावू, सगळं करू, पण पुढच्या वर्षी पण प्रगतिशील संमेलन बोरलीलाच करू. हम होंगे कामयाब हे गाणं ज्यानं लिहिलं तो आपला प्रगतिशीलचा माणूस आहे, हे लोकांना सांगावं लागेल परत परत. सर्वप्रथम सकाळी जे फेर धरून आणि गिरकी घेऊन जे कांबड नृत्य सादर केलं, त्या पुरुषांसाठी छोट्या टाळ्या आणि महिलांसाठी मोठ्या टाळ्या वाजवा. मी महिलांसाठी मोठ्या टाळ्या का म्हटलं, त्याचं कारण असं आहे की आपली जी पद्धत आहे ती मातृसत्ताक पद्धत आहे आदिवासींची, आणि महिलांनी पुढे यावं म्हणून आम्ही सकाळी पण सांगत होतो. महिला मागं बसलेल्या होत्या, महिलांनी कधी पुढे राहायचं, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना पुरुषाच्या पुढे चालत जायचं, ही आपली आदिवासी परंपरा आहे. मी आता जास्त कोणाचं नाव घेणार नाही, कारण हे पूर्ण गाव भलेचं आहे, बरोबर ना? सगळे इथं भले कुटुंब आहे, आपलं सगळ्यांचं भलं होणार आहे. गौतम बुद्धाने सांगितलंय, भवतु सब्ब मंगलम, तर आपला कार्यक्रम पण भला होणार आहे, चांगला होणार आहे, असं आपण या ठिकाणी गृहीत धरूया. मला या ठिकाणी इगतपुरीच्या साहित्य संमेलनाचं आपण सर्वांनी अध्यक्षपद दिलेलं आहे, त्यामुळं सर्व प्रदेश टीमचे पहिल्यांदा मी आभार मानतो. आणि मला वाटत होतं की या पाड्यावर फारसे लोक येणार नाही, पण इथली प्रचंड गर्दी पाहून मी खूप भावूक झालेलो आहे. तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थिती दाखवली आहे, तुमचं मी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका जेव्हा मला मिळाली तर त्याच्यावर एक छानसं चित्र होतं. हे चित्र तुमच्या समोर पण दिसत आहे आणि चित्रामध्ये मला जे जाणवलं ते तुम्हाला सांगतो की आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा एक नायक दिसतो आहे आणि त्याच्या हातामध्ये धनुष्य अर्थात कामटा घेतलेला आहे आणि तीराचं जे काम आहे ते मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीने केलेलं आहे. तुम्हाला या प्रस्थापित समाज व्यवस्थेविरुद्ध जर चाल करायची असेल तर तुम्हाला शिक्षणाची आणि लेखणीची नितांत गरज आहे, असा आशावाद या चित्रातून व्यक्त होतो आहे. ज्या व्यवस्थेनं आपला तीर खेचून घेतला, ज्या व्यवस्थेनं आपलं शिक्षण बंद केलं, ज्या व्यवस्थेनं आपला अंगठा कापून घेतला, ज्या व्यवस्थेनं आपली लेखणी हिरवून घेतली, त्या व्यवस्थेच्या हातात लेखणी देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या चित्राला आणखी एक दुसरा पण अर्थ आहे. दलित साहित्याच्या प्रवाहातून आदिवासी साहित्याची निर्मिती झालेली आहे आणि ही बाब जवळजवळ सर्व आदिवासी लेखकांनी मान्य केलेली आहे आणि हीच मित्र परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम आजच्या संमेलनातून होणार आहे. मी नुकताच भुजंग मेश्राम यांचा कविता संग्रह वाचला, त्याच्यामध्ये सुद्धा हीच भूमिका आहे. आंबेडकरी प्रेरणेतून आदिवासी साहित्य जन्माला आलेलं आहे. या नाही रे वर्गाने, या शोषित वर्गाने या प्रस्थापित व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचं काम आपल्या लेखणीतून केलेलं आहे, ज्यामध्ये मी नाव घेईल गोविंद गारे यांचं, वाहरू सोनवणे असतील, भुजंग मेश्राम असतील, उषा किरण आत्राम असतील, विनायक तुमराम असतील किंवा आत्ताचे तुकाराम धांडे असतील, तुकाराम चौधरी असतील, संजय दोबाडे, कृष्णा राऊत, देवचंद महाले अशी कितीतरी आदिवासी साहित्यिकांची नावं आपल्याला घेता येतील. काही आपले आदिवासी लेखक रास व संघाच्या वळचणीला जाऊन पण बसलेले आहेत आणि कालांतराने त्यांच्या लेखणीची धार कशी बोटकट होत गेली आणि ते व्यवस्थेत कसे संपले याचा इतिहास आपल्या समोर आहे. मित्र हो, आदिवासी साहित्याचे ढोबळमानानं आपण दोन प्रकार करतो. एक म्हणजे आदिवासी लोकांनी लिहिलेलं साहित्य आणि दुसरं आहे बिगर आदिवासी लोकांनी लिहिलेलं साहित्य. पण यात एक मेख अशी आहे की बिगर आदिवासी लोकांनी लिहिलेलं आदिवासी साहित्य हे जास्त प्रमाणात आहे. आता हे का आहे याच्याही मागची कारण मीमांसा आपण तपासली पाहिजे. याचं कारण हेच आहे की आपल्याकडं लिहिण्याचा अधिकार नव्हता. ज्या वेळेला आपल्याला लिहिण्याचा अधिकार मिळाला त्यावेळेला आपल्याला दिशा मिळाली नाही आणि त्यामुळं आदिवासी साहित्य हे कमी प्रमाणात आपल्याला आढळून येतं. आपल्याला माहीत आहे राष्ट्रपती या आपल्याच आहेत हो, पण ज्या राष्ट्रपती आपल्याला आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊ शकत नाही, ज्यांनी आजपर्यंत आपल्याला आदिवासी दिनाची कधीच शुभेच्छा दिलेली नाही, तर यांच्यावर आपण पुस्तक लिहावं का, हाही हा प्रश्न या निमित्ताने मला विचारायला पाहिजे. मी तुकाराम चौधरी सर आणि संजय दोबाडे सर यांचं फार कौतुक करतो, त्या यासाठी की चौधरी सरांची पुतळ्याखालचं मरण नावाची एक कादंबरी येते आहे आणि आदिवासी समाजाला केवळ एका प्रोजेक्टसाठी तिथून कसं हुसकावून लावण्यात येतं याचा धांडोळा त्यांनी त्या कादंबरीमध्ये घेतलेला आहे. संजय दोबाडे यांनी पितळ या कथासंग्रहामध्ये जी काही भाविक लोक येतात, जी धार्मिकतेच्या नावानं लोक येतात, ती आदिवासी लोकांचं शेत तुडवतात आणि त्याचं एक विदारक चित्रण त्यांचं पितळ या कथासंग्रहामध्ये आपल्याला दिसतं. मला हेच सांगायचं आहे की नवीन साहित्यिकांनी, नवीन पिढीनं हा आदर्श घ्यायला पाहिजे. याचं कारण मी असंही सांगू शकेन की नाशिकचं एक कवी आहे आणि तिने मला एक पुस्तक दिलंय.
आणि मी जेव्हा तो कविता संग्रह वाचला तर त्या कविता संग्रहामध्ये एक सुद्धा सामाजिक कविता नाही. आणि हा कवी खूप फेमस आहे विशेष म्हणजे. तर हे असं का होतं? मी त्याच्या दुसऱ्या मित्राला सांगितलं, अरे तुम्ही असं, तुम्हाला सामाजिक विषय लिहायला काय प्रॉब्लेम आहे? तर त्या भाऊने दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आरक्षणावर एक कविता खरडली आणि मला पाठवून दिली. म्हणजे इतकं दरिद्रपण आपल्या साहित्यामध्ये चालू आहे, तेही या निमित्तानं आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. पाऊस छान पडत आहे आणि माझा आवाजही ते तुमच्यापर्यंत येतोय असं मी गृहीत धरतो, त्यामुळं तसं काही टेन्शन नाही. ही जी नगरी आहे आजची, ही बोर्ली गाव जरी असलं तरी आजच्या बोर्ली गावाला आपण कवी कैलास पगारे यांचं आज नाव दिलेलं आहे. कवी कैलास पगारे यांचा 2012ला एक कविता संग्रह आला होता, त्याचं नाव आहे मल्टीनॅशनल वार. माणसाचं बाजारपण कसं झालं, माणूस एक प्रॉडक्ट म्हणून कसा बघितला जातो, याचा धांडोळा त्यांनी आपल्या मल्टीनॅशनल या कविता संग्रहात घेतलेला आहे. मला त्यांची आठवण आज तीव्रतेने यासाठी या ठिकाणी होते की ते एक तर प्रगतिशील कवी आहे आणि दुसरं म्हणजे त्यांच्या संपूर्ण कविता संग्रहाला मी स्वतः चित्रे काढलेली आहेत. आणि दुसरं असं की आता जे जे पंढरी पगारे आहेत तर त्यांच्याही पुस्तकाला मीच चित्र काढलेली आहेत. हे सांगायचं कारण असं की प्रगतिशील परंपरा आपल्याला कुठंतरी पुढे घेऊन जायची आहे, त्यातून आपण हे सर्व करत असतो. आज आदिवासी समाजासमोर फार मोठे प्रश्न उभे आहेत. काही गावामध्ये आदिवासी बहुसंख्य आहेत, ते एकत्र राहतात, एकत्र नृत्य करतात, कार्यक्रमासाठी एकत्र वर्गणी पण जमा करतात. पण याचा अर्थ असा नाही की आदिवासी सर्व सुरक्षित आहेत. आपण असुरक्षित आहोत. कारण आपल्याला माहीत असेल की मणिपूरला आदिवासी महिलांचं काय झालं तुम्हाला माहीत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदिवासी महिलांची नग्न धिंड काढली गेली, हे पण तुम्हाला माहीत आहे. एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीवर एक जातीय अहंकारातून दुसऱ्या माणसानं मूत्र विसर्जन केलेलं आहे, हे पण तुम्हाला माहिती आहे. तर आणि जिथे जिथे मजुरांचा बाजार भरतो आणि ज्या महिला त्या कामाला जातात त्या महिलांवर किती मोठा अत्याचार होतो आहे, हे पण सगळ्यांना माहीत आहे. मग माझा प्रश्न असा आहे की हे सर्व प्रश्न घेऊन इथला आदिवासी कवी असेल किंवा इथला आदिवासी लेखक असेल तो यावर का लिहित नाही? तर या निमित्ताने विचारमंथन करावं आणि अशाही विषयावर त्यांनी लिहावं अशी मी अपेक्षा करतो. प्रगतिशील लेखक संघ म्हणजे काय अनेक लोकांना माहीत नाही, त्यांना थोडंसं सांगतो 1936ला लखनौमध्ये हे पहिलं अधिवेशन झालेलं आहे आणि त्याचे जे पहिले अध्यक्ष होते ते मुन्शी प्रेमचंद होते. आणि ज्यांनी जनगण मन लिहिलं राष्ट्रगीत, ते रवींद्रनाथ टागोर हे आपले उद्घाटक होते. आणि प्रेमचंदांनी त्या ठिकाणी साहित्यविषयक भूमिका मांडताना म्हटलं की साहित्य हे जीवनाच्या वास्तवाशी जोडलं पाहिजे. जे समाजाच्या दुःखद संघर्षाकडे डोळे झाक करतात ते साहित्यिक नसतात. हसरत मोहानी पण त्या ठिकाणी होते. अनेक लोकांना हसरत मोहानी कोण हे माहीत नाही, त्यांच्यासाठी सांगतो. इन्कलाब जिंदाबादचा पहिला नारा हा हसरत मोहानी यांनी दिलेला आहे. ते स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होते. आणि गुलाम अलींची एक सुप्रसिद्ध गझल आहे जी यांनी लिहिलेली आहे, चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है. हे आपले हसरत मोहानी आहेत, प्रगतिशीलचे कवी आहेत. आणि त्यांनी असा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला होता की आपल्या साहित्याने स्वातंत्र्य चळवळीला जोरदारपणे व्यक्त केलं पाहिजे, साम्राज्यवाद, जुलमी आणि आक्रमक भांडवलदारांना विरोध केला पाहिजे, कामगार, शेतकरी आणि संपूर्ण शोषित लोकसंख्येचं समर्थन केलं पाहिजे. जर उद्या स्वातंत्र्य मिळालं तर तुम्ही सर्व लोक कोणाच्या बाजूने असणार आहे? शोषितांच्या बाजूने असणार आहे की शोषकांच्या बाजूने असणार आहे? याचं विचार मंथन त्यावेळेला प्रगतिशील साहित्य संमेलनाच्या पहिल्या अधिवेशनात सुद्धा झालेलं होतं. या सगळ्या दऱ्याखोऱ्यामध्ये जो नाद गुंजलेला आहे शाहिरांचा, तो आहे अण्णाभाऊ साठे यांचा, अमर शेखांचा, द ना गवाणकरांचा. या तुमच्या सगळ्या दऱ्याखोऱ्यांमध्ये हा नाद जो गुंजलेला आहे, ती जी लोक होती ती प्रगतिशील लेखक संघाशी जोडलेली लोक होती. इप्टा नावाची एक कलाकारांची संस्था आहे, प्रगतिशीलचीच शाखा आहे, तर त्याच्यामध्ये हे सर्व लोक जोडलेले होते. हिंदीची जो चित्रपट आहे तो त्याच्यात सुद्धा इप्टा किंवा प्रगतिशील लेखक संघाचा मोठा दबदबा राहिलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, बलराज साहनींना तुम्ही ओळखत होते, संजीव कुमार शोलेमधले त्यांना पण तुम्ही ओळखताय, उत्पल दत्त, कैफी आझमी, आताचे नसरुद्दीन शाह, दीना पाठक आणि आता जे काम करतात अंजन श्रीवास्तव, ही सगळी मंडळी प्रगतिशील लेखक संघाकडे आहेत. अंजन श्रीवास्तव काही लोकांना आठवत नसेल, त्यांना आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चित्रपट होता, त्या चित्रपटामध्ये सयाजीराव गायकवाडांची भूमिका त्यांनी केलेली आहे. तर असे ही अनेक मंडळी आपल्याकडे आहेत. 1946 मध्ये के. ए. अब्बास यांनी धरती के लाल हा सिनेमा केला आणि चेतन आनंद यांनी नीचा नगर हे दोन जे सिनेमे केले ते प्रगतिशील लेखक संघाच्या अर्थात इप्टाच्या बॅनर खाली तयार झालेले आहेत. आणि तिथून पुढं जो सिनेमा तयार झाला तो सामाजिक आशयाच्या अंगाने बहरत राहिलेला आहे. आता जे आहेत ते जे गीतकार होते, ते गीतकार कोण कोण होते ते पण मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये शैलेंद्र होते, कैफी आझमी, सरदार जाफरी, नेमीचंद्र जैन, वाल्मिक जौनपुरी आणि प्रेम धवन, साहिर लुधियानी ही सगळी मंडळी प्रगतिशील लेखक संघाकडे होते, इप्टाकडे होते. प्रेम धवनला आपण सगळेजण ओळखतो, काही जण विसरून गेले, तुम्हाला परत परत आठवण करून द्यावी लागते की कोण आहे. हम होंगे कामयाब हे गाणं ज्यानं लिहिलं तो आपला प्रगतिशीलचा माणूस आहे, हे लोकांना सांगावं लागेल परत परत. हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब. हे प्रगतिशीलच्या माणसानं गाणं लिहिलेलं आहे. सलील चौधरी पण होते. एकंदरीत मोठा वारसा आपल्याकडे आहे, फक्त आपण तो मधल्या काळामध्ये विसरून गेलेलो आहोत, म्हणून आपल्याला प्रगतिशील संमेलन घेण्याची पुन्हा पुन्हा गरज वाटते. शाहीर लुधियानवी यांची गाणी तुम्ही सर्वांनी ऐकली आहे. त्यांचं एक गाणं खूप भारी आहे, तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त लुटाता रहूं, असे गाणं आहे, बरोबर ना? मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं, म्हणजे तुम्ही जर आम्हाला साथ द्याल, पंढरी पगारेंना सांगतो, ऐकताय का? कुठे गेले? हा, तुम्ही जर आम्हाला साथ द्याल तर आम्ही तुमच्यासाठी गाणे म्हणू, बॅनर लावू, सगळं करू, पण पुढच्या वर्षी पण प्रगतिशील संमेलन बोरलीलाच करू. सगळ्यांची तयारी आहे असं मी गृहीत धरतो आहे. शैलेंद्र नावाचे एक कवी, गीतकार आहेत, ज्यांचं गाणं रोज रेडिओवर लागल्याशिवाय रेडिओ चालू शकत नाही, इथपर्यंत त्यांची मजल आहे. त्यांनी अनाडी सिनेमामध्ये एक गाणं केलेलं होतं, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम. मला वाटतं जर प्रगतिशील लेखक संघाच्या पहिल्या अधिवेशनामध्ये जर प्रेमचंदने साहित्यिकांविषयी अशी जर भूमिका घेतली नसती, म्हणजे तुम्ही केवळ मनोरंजनाचंच जर साहित्य लिहिणार असाल तर तुम्ही साहित्यिक नाही. तुम्ही जर त्याच्यामध्ये सामाजिक आशय असेल, आदिवासींचं दुःख असेल, दलितांचं दुःख असेल, असं जर साहित्य असेल तरच त्याला आम्ही साहित्य म्हणतो. आणि जर हे जर कदाचित वाक्य शैलेंद्रपर्यंत आलं नसतं तर कदाचित शैलेंद्रने सुद्धा अशी छानशी कविता आपल्याकडे आले नसते. मित्र, तुम्हाला सांगायचं आहे की 1994 मध्ये भारत सरकारने इप्टाचं एक तिकीट प्रकाशित केलेलं आहे, प्रगतिशील लेखक संघाचं जी शाखा इप्टा. आणि तेव्हा कोणतं शासन होतं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आताच्या शासनानं काय केलं, ज्या संस्थेचं रजिस्ट्रेशनच नाही जी संस्था स्वातंत्र्य आंदोलनात सहभागीच नव्हती, जी संस्था प्रतिगामी राजकारण करत धर्माचं राजकारण करत आहे, त्या संस्थेला त्यांनी आता नाण्यावर आणलेलं आहे. हा सांस्कृतिक दहशतवाद आहे. हे आपण सर्वांनी या निमित्ताने समजून घेतलं पाहिजे. मी पुन्हा काही माझ्या मुद्द्याकडे येतो. आदिवासी हे सर्व निसर्गपूजक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आदिवासी हे मातृसत्ताक पद्धतीला मानणारे, हे पण तुम्हाला माहीत आहे. जुन्या काळात आदिवासी समाजाचं जर व्यक्तीचं निधन झालं तर त्याचं दफन करण्यात यायचं. या ओळी इयत्ता सहावीच्या पुस्तकात होत्या, जे तुम्हाला आता मी बोललो आहे ते. परंतु तुकाराम धांडे सर, फार वाईट परिस्थिती आहे. अभ्यासक्रमातून हे सगळं काढून टाकलेलं आहे. आदिवासी साहित्याचा इतिहास काढायचं काम, आदिवासी साहित्य संस्कृती नामशेष करण्याचं काम इथल्या अभ्यासक्रम मंडळाने चालवलं आहे. मी या अभ्यासक्रम मंडळाला जो कोणी सांगणार आहे ते कोण आहे हे पण तुम्हाला माहीत आहे. तर याच्यावरही चर्चा झाली पाहिजे. इयत्ता आठवीला एक पुस्तक इतिहासाचं, तुम्ही आता घरी जाऊन बघा, तुमचे मुलं पण शिकतायत. त्या धड्याचं नाव आहे सामाजिक व धार्मिक प्रबोधन. त्या धड्यामध्ये काय केलं सर? डॉक्टर आंबेडकरांवर फक्त एकच ओळ लिहिलेली आहे, मुद्दाम मुद्दाम केलंय आणि संघाचा इतिहास घुसडण्याचं काम त्या इतिहासाच्या पुस्तकातून केलेलं आहे. तर या गोष्टीकडे पण आपण सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. नुकताच आलेला एक सिनेमा तुम्हाला सर्वांना माहीत असेल, ज्याचं नाव आहे दशावतार आणि कांतारा. काही लोकांनी बघितलं असेल, बघितला का कोणी? असं म्हणतात की तो आदिवासी समाजावर सिनेमा आहे. आणि हे आदिवासी समाजाचं जे हा काही निसर्ग आहे, ते म्हणतात की हा निसर्ग भूताने टिकवलेला आहे, हा निसर्ग हा देवाने टिकवलेला आहे, हा निसर्ग हा अनामिक भीतीनं ठरवलेला आहे. पण माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की इथला हा आदिवासींचा जो निसर्ग आहे तो फक्त आदिवासी माणसानं हाडाची काडं करून टिकवलेला आहे. म्हणून अशा सिनेमाला विरोध केला पाहिजे. कांतारा सिनेमाचा जो मुख्य विषय आहे त्यात अशी पेरणी केलेली आहे की इथल्या ज्या आदिवासींना जमीन दिली आहे ती जमीनदारांनी दिलेली आहे. पहिल्या सिनेमामध्ये त्यांनी असं नॅरेशन फिट केलेलं आहे. माझं म्हणणं आहे की आदिवासींकडे पूर्वीपासूनच जमीन होती. आम्ही आदिवासी आहोत म्हणजे काय? आधी वसलेले आहोत. आमच्याकडे पूर्वीपासूनच जमीन होती. आम्ही या जमिनीचे मालक होतो. मधल्या काळामध्ये तुम्ही आदिवासींच्या जमिनी खोट्या सह्या करून, काहींचे अंगठे घेऊन आणि थोडंसं प्रबोधन दाखवून तुम्ही त्या लुबाडल्या आहेत. आणि याच्याविषयी आपल्याला यांना प्रश्न विचारावा लागेल. आणि हा प्रश्न कोणी विचारायचा? हा प्रश्न इथल्या कवींना विचारायला पाहिजे, हा प्रश्न इथल्या लेखकांनी विचारला पाहिजे आणि प्रगतिशील लेखक परंपरेचा जागर आपल्या भाषणातून केला पाहिजे. मित्र हो, मी परत शेवटाकडे येतो आणि तुम्हाला सांगतो की बिरसा मुंडा असतील किंवा राघोजी भांगरे असतील, यांचं एक चित्र उभं केलं. काय चित्र उभं केलं की ते इंग्रजांच्या विरोधात होते आणि मग ते बरोबर त्यांना जे पाहिजे होतं ते त्यांनी बरोबर करून ठेवलं. पण माझं असं म्हणणं होतं की किंवा आहे की हे सर्व आदिवासी जे क्रांतिकारक आहे ते इथले व्यापारी असतील, ठेकेदार असतील, अधिकारी असतील, जमीनदार असतील, जे जे शोषण करणारे घटक होते त्यांच्या विरुद्ध हे सगळे लढत होते. कारण आपला जो मुख्य लढा आहे तो जल, जंगल आणि जमिनीचा आहे. ही सर्व मंडळी शोषण करणाऱ्या व्यवस्थेला प्रश्न विचारत होती आणि यांना सगळ्यांना निक्षून सांगावं लागेल. आपल्या सगळ्यांना राघोजी भांगरेची एक स्टोरी पण माहीत असेल. राघोजी भांगरेनं एकदा वाघ दिसला, वाघ चाल करून आला होता म्हणे, आणि राघोजी भांगरेनं त्या वाघाचा दोन्ही हात घालून जबडा फाडलेला आहे. आपण ही स्टोरी ऐकत आलो आणि ती खरीच आहे, कारण त्याशिवाय ते होऊ शकत नाही. आणि पण नॅरेशन कोणाचं फिट केलं जात आहे? तुमच्या लक्षात येत आहे मला काय म्हणायचंय? वाघाचा जबडा फाडणारा राघोजी भांगरे, पण राघोजी भांगरेचं असं चित्र नाही दिसत तुम्हाला, दुसरंच चित्र दिसतंय. आदिवासी जमात वाघाचा जबडा फाडणारी असते. हे परत परत एकदा सांगावे लागेल समाजाला, तेव्हाच खरं काहीतरी होऊ शकतं. आणि हे जे राघोजी भांगरे होते यांना पोलीस पाटील व्हायचं होतं. पोलीस पाटील आहे का इथं? आहे ना, तुम्हाला सांगतो, यांना पोलीस पाटील व्हायचं होतं, राजूर प्रांताचं पोलीस पाटील व्हायचं होतं. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या वडिलांच्या जागी मला द्या, कारण वडिलांना काळ्या पाण्याची शिक्षा झालेली होती. आणि राघोजी भांगरे यांनी त्या राजूर प्रांतात अर्ज दिलेला होता की मी या गोष्टीसाठी लायक आहे, तुम्ही मला पोलीस पाटील म्हणून नेमा. पण तेव्हाही जात व्यवस्था होती, ती काय आजच आहे असं नाही. तर त्यावेळेला एक अमृतराव कुलकर्णी नावाच्या माणसाला त्यांनी पोलीस पाटील केलेलं आहे. आणि यातून खूप बाचाबाची झाली, खूप विरोध झाला. आणि त्यावेळेला राघोजी भांगरेने डायरेक्ट त्या माणसाचं नरड दाबून टाकलेलं आहे. इथपर्यंत ते प्रकरण गेलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांना सुद्धा प्रतापगडाच्या पायथ्याशी जे युद्ध झालं तिथं पण त्रास देणारा कुलकर्णी होता. पहिला वार करणारा कृष्णाजी भास्कर कुलकर्णीच होता. राघोजी भांगरेंना सुद्धा त्रास देणारा कुलकर्णीच होता. हा योगायोग नाहीये. हे जातीय अहंकारातून तुम्ही खालच्या जातीचे आहात, तुम्ही शोषणाच्या लायकीचे आहात, या पद्धतीचं यांचं जे वर्तन आहे ते आपण मोडीत काढलं पाहिजे. आणि ही जी सगळी मंडळी होती, राघोजी भांगरे असतील, बिरसा मुंडा असतील, हे जाती व्यवस्था अंताचं स्वप्न पाहणारे लोक होते.
हे लोकांना पुन्हा पुन्हा सांगावं लागणार आहे. मित्र हो, आता परिसंवाद पण होणार आहे, छानसा परिसंवाद होणार आहे. सांस्कृतिक वर्चस्ववादाला आदिवासी साहित्य बळी पडते का? अतिशय छान विषय आहे. मी थोडीशी मांडणी करून दिलेली आहे. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने या मुद्द्याचा परत एकदा विस्तार होईल आणि आज आपण दिवसभर या कार्यक्रमाला थांबू आणि विचार मंथनात सहभागी होऊ. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी कौतुक करतो की इतक्या म्हणजे शहरात सुद्धा एवढी गर्दी होत नाही, इथं पाड्यावर एवढी गर्दी झालेली आहे. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you.